कहानी मेरे प्यार.
होतो. अरे उभी आहे ना.
नाही जाऊ शकत ते आम्हाला सोडून काही राहणार कुठं?
आता आपल्याला जायचंय घरी. कुठं चाललो आपण?
गोगा बाबा.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज चाललेलो आहोत गोगा बाबाला. गोगा बाबा हे खूप छान असं ठिकाण आहे. अक्क संभाजीनगर येथे सकाळी सकाळी टहलायला येतं. मी, रुद्र, चैतन्य असे खूप सारे जण आम्ही तिथे चाललेलो आहोत. तर हा ब्लॉग तुम्ही लास्ट पर्यंत बघा. हा बघा, सकाळी सकाळी आहे का आम्ही लवकर उठलेलो आहे, तरी दीपकचा अजून आवरलेला नाहीये.
अरे लवकर ये इथं. ए दीपक भैया, हे पाय काय लागलं.
दीपक अजून पण घरी आहे. म्हणजे बघा तुम्ही, आम्हाला इथं आवरून त्यांनी डायरेक्ट असं समोर चालायला लावलं तरी त्याचं आवरलं नाही.
अरे मौलाना आझाद जवळ ये, लवकर ये, पटकन ये पटकन. मौलाना आझाद.
इथून असं मस्त मध्ये जायचं भुयारामधून आणि आपल्याला राईट साईडला बघा पानचक्की दिसती, ती बंद आहे आता सध्याला. तुम्हाला दाखवली असती मी, काय माहिती का ती बंद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवली नाही, नाही तर तुम्हाला दाखवली असती मी. युनिव्हर्सिटी मधून एंट्री नाही आहे, इकडंच गाड्या लावावं लागतं डायरेक्ट. तर हा सिक्रेट रस्ता आहे, लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा कसं चाललो आम्ही.
परवा मी कोणाची
रस्ता रस्ता हरवलेला आहे आम्ही. हा सिक्रेट रस्ता आहे.
लय पुढे होतंय पाणी आलेलं आहे.
सो इथं लय बुजबुज बुजबुज लोक आलेले दिसते. चला आता बस झालं, जायचं.
चला घरी आता, काय चला घरी चलो.
पाहिला चला,
नाच करते काय यायलाच लागते.
जायलाच लागतं. कुठं टेकडीच्या.
तुषार उठला आणि याचं चालू 2 मिनिटं थांब, 5 मिनिटं थांब.
मी नाही जो व्हिडिओ काढणार याचं.
अरे 4:40 अलाराम माझा. किती वाजता उठले तुम्ही?
अरे मी एक 20 मिनिटं म्हणलो फक्त, एक 20 मिनिटं म्हणजे 20 मिनिटं फक्त. चालू झालेलं आहे इथून,
अरे कोणच तरी लगेच
लगेच कंटेंट चालू झालेलं आहे इथून.
5:30 वाजले का म्हणलं तुमचे?
हे हाच उशिरा उठला माहिती का, मी किती वेळ थांबलेलो होतो दिमाग समोर आहे ना.
मला पहिले आरास आला बरं का, मी फोन बघितला, म्हणलं नको उचलायला, म्हणलं नको आज आलोच तर येतो.
आणि मी तर माहिती का, मी आता एक हरवलेली पप्पी भेटली आहे.
अरे ऐकायलाच नाही ना.
कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, DM मी. किती द्यायची?
5,000.
सर जिमला जायचं सर आपल्याला.
अरे अरे यार आलो.
हे तर काय करू लागले तुम्ही? खूप दिवसानंतर भेटलेले मित्र, नमस्कार.
नमस्कार, PSI Deepak Gadekar.
सत्यपाठ आहे.
जासन खाली तसंच आला इथे यावं लागेल पुढं.
The god, the legend. अरे बाप.
समोरून बिबटे बिबटे आला तर कॅमेरा बंद नाही करायचा, कारण कॅमेरामॅन is never die.
कुठे चाललं दीपक आपण?
Goga बाबावरून आपण Hidden Place आहे, हिडन स्पॉट आहे.
Goga Baba गेला मागे तवाच गोगा बाबाची टेरिटरी संपली.
हिडन प्लेसच्या नावाखाली किती जण आणले? हिडन प्लेसच्या नावाखाली एवढे जण आणलेले आहे नी.
आणि आता जर भेटले नाही तर दीपकची
इथं जय सारखं नाही का भैया करे राज.
तुषार काय आलं?
धन्यवाद.
धन्यवाद. जिल्हे
धन्यवाद. दाखवायला आणली, ज्याच्याकडे पैसे नाही ते इथे घेऊन या.
जरा जरा आणलं देईन चांगला. इथं पाहायला जागा नाही बरं का दीपक.
दापा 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 दापा.
धप्पा धप्पा मारले.
आणि पाहून घे किती जण आणायले.
हे बघ काडी बी तोडते.
एकदा डबल एकदा
नाद करते का?
यावंच लागतंय गोगा बाबा.
आला व्हिडिओ मध्ये, आला आला
आला आला.
झालेले. हिडन प्लेस सापडली आहे.
अडचण नको व्हायला.
गोगा बाबाच्या खाली आम्ही आलो एका हिडन प्लेसवर. आम्हाला एक जागा भेटली बघा. इथं कोणीतरी राहतं.
माग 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 ते आठवणी वळले तर गांड मारले.
अरे
हात घेऊन गांड मारले.
गेट आहे इथं,
उभे मच्छरदाणी टाकी.
कोणीतरी राहतं इथं, मच्छरदाणी वगैरे.
फ्लॅशला फ्लॅशला पुढे घे, पुढे घे.
मस्त असं सुंदरींनी इथे घर केलेलं आहे, एकांतात राहतात ते.
हा लोक आहे म्हणतात ते बाबा राहतात आहे.
आज आज हळद खेळलं झालं, आज हळद खेळलं झालं. सोनी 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 तू है कितनी सोनी. ढंगक मचंग ढंगक मचंग ढंगक मचंग. तर आमचं गाणं आहे मित्रांनो, तर आमचं गाणं आहे.
एक कॅमेरा चालू झाले.
ट्रेकला आल्यावर कंपल्सरी असतं.
ए अरे बळजबरी उभं राहिलं सारखं.
तर आम्हाला इथं खेकडा सापडलेला आहे.
मोठा पण असून मग इथं.
बाप रे बाप,
मला वाटतं का ते बाटलीचे
इथं डायरेक्ट आता भाऊचा सत्कार
हाय गाईज.
भाऊ डायरेक्ट बिळात हात घालतात.
अक्षरशः. किती फोटो काढले आतापर्यंत? किती फोटो काढले? एवढं फोटो काढले असेल त्याच्यातलं एक बी फोटो टाकणार नाही.
कहानी मेरे प्यार की, भीगी रातें गहरी लंबे इंतजार की, जितना रोया था मैं कल उसकी यादों में, उससे कहीं ज्यादा रोता हूँ मैं आज भी। आओ सुनाओ कहानी मेरे प्यार की, भीगी रातें गहरी लंबे इंतजार की, जितना रोया था मैं कल उसकी यादों में, उससे कहीं ज्यादा रोता हूँ मैं। बना राज लेके ताज माँ का लाडला नवाब, तेरी यादों में बहाए मैंने आंसू बेहिसाब, हर सवाल का जवाब तूने तोड़े मेरे ख्वाब, मैंने वफा ही निभाई बेवफा तुम्ही जनाब।
जंगला जंगलात हरवलेलं आहे इथं.
मोरा आले बघा किती मोठे. आपण
आपण चाललो माय घाला.
कसं वाटतंय?
एकदम मजा येते भाऊ.
तुम्हाला कसं वाटतंय?
नाद करते काय?
कोणाला ताण लागली का?
तुषार कुठे?
टी शर्ट पिळून देतो.
काय झालं होतं?
अरे ग्रुप वाले पळून जाते, पुन्हा घसरलं पाय मी.
येत आहे डॉगेश भुवन पाय दोन दोन पावलं पुढे बड्डे डायरेक्ट.
बर्थडे होता, बर्थडे डायरेक्ट.
जाऊ द्या काही नाही.
कसं पडले मग?
अरे बा,
कसं लागलं? कसं वाटलं तुम्हाला मग?
ओके, येऊ नका आता.
रोहित कसं birthday, if you know you know.
बंद आहे गावाचा बड्डे होत तिथं.
शी नाद करते काय भाड्याने रे.
ए अरे घर विकली विक्री. कसं वाटलं भाऊ मग तुला?
छान, सुंदर, अतिउत्तम.
संडेला तुम्ही पण आमच्या सोबत या, खूप छान वाटेल तुम्हाला.
हो, तुम्ही उठा ना पहिले.
हा तुमचं उठा म्हणजे तुम्ही उठा पहिले गोदडीतून.
नाही आमचं, तुम्ही एकदा ऍक्शन केलं तर आम्ही उठतो बरोबर.
हा. आणि आता आम्ही आता घरी जाऊन काय करणार आहे, मस्त आंघोळ बिंघोळ करून झोपून जाणार आहे.
आंघोळीचं उगाच खोटं बोल.
कसा झोपणार का?
तुला झोपायचंय का? मग जाताना काय खायचं मग? पोहे बी काही?
शिव्या.
ते दीपकला धरू आपण आता.
ज्या कंडिशन मध्ये मान कुठं पण हलू शकते. मान इकडं
अरे बाप, गाडी दिसली आम्हाला आता. चला
काय नाही करत म्हणे कधी.
21 मिनिटं.
21 मिनिटं. काय समोर पोलीस आले दिसलेले आम्हाला फायनली, आणि ते गाड्यांचे फोटो बिटो काढताय. आम्ही क्लिप्सी होतो, आता बघू उतरून गेलो तर आहे.
तर त्यामुळे आम्ही उतरून गेलेलो आहे.
आमच्या समोरच्याला पकडताय का नाही बघू.
हा, तर पकडल्यावर तुम्हाला सांगू. मग आम्ही भैया गायकवाडला फोन करणार आहे. भैया गायकवाड बोलतोय, the king maker group अध्यक्ष. गाडी सोडता का मी तिथं असं म्हणणार आहे डायरेक्ट. आता किती मागरे?
पकड की लगेच ते व्हिडिओ पडेल.
डायरेक्ट 5,000 रुपये मागताय.